seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण आता सध्या बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र देखील आता कमजोर होऊ लागलं आहे. सध्या केरळ, तामिळनाडूमध्ये किंवा कर्नाटकच्या दक्षिणी भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. अरबी समुद्रातून हलकी अशी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सरकते आहे. उत्तर भारतात WD आहे, परंतु तोही आता कमजोर अवस्थेत असून तो पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच पावसाचे सिस्टम्स हे आता कमजोर अवस्थेत जाण्याची शक्यता आहे. सध्या आपण देशात बघतो की दक्षिण कर्नाटक, थोड्याफार तेलंगणाच्या भागामध्ये आणि केरळ, तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे. उत्तर भारतात देखील अतिउत्तरेला WD सरकतोय. महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार आणि जळगाव, अकोला, अमरावती या भागात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण बघतो की मॅक्झिमम टेम्परेचर जो 4 तारखेचा अंदाज महाराष्ट्रामध्ये वाढतोय. हळूहळू हे वातावरण आता 40 पार जाण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक दिवसाचा बदल आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. या उष्णतेची तीव्रता ही 9 तारखेपर्यंत कमी असली तरी 9 तारखेपासून पुढे 10 म्हणजे 12-13 तारखेला आपण बघतो की 40 पार अशा प्रकारचं तापमान महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहे आणि मराठवाडा, विदर्भात उष्णतेची लाट देखील निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती आहे. GFS मॉडेलनुसार आपण सध्या बघतो उत्तर भारतामध्ये बऱ्याच अंशाने पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. केरळमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती आहे. मात्र उद्या 5 तारखेपासून ही पावसाळी परिस्थिती कमजोर होण्याची शक्यता आहे. जवळपास 9 तारखेपर्यंत ही पावसाळी परिस्थिती कमजोर होण्याची शक्यता आहे. 10 तारखेपासून पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात नव्याने हालचाली सुरू होतील. उत्तर भारतात हलका WD पुन्हा शिरकाव करेल आणि पुन्हा एकदा नव्याने पावसाळी क्षेत्र उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात सक्रिय होण्याची शक्यता राहील. मात्र आपण असं बघतो की जवळपास अतिउत्तरेला आणि दक्षिणेत केरळ, तामिळनाडूमध्ये हीच पावसाळी परिस्थिती पुढे देखील तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये अजून तरी पावसाचे संकेत देण्यात आलेले नाहीत. आपण 13 तारखेपर्यंत बघतो पूर्व भारत, उत्तर भारत आणि दक्षिण भारतात हलका पावसाळी क्षेत्र राहणार आहे. मध्य भारतावर कोणतीही पावसाळी परिस्थिती नाही. पर्यायाने महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज नाही.
ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतात असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे आता कमजोर होणार आहे. दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभावही कमी होणार आहे. जवळपास 10 तारखेपर्यंत तो कमी राहील. नंतर पुन्हा बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने हालचाली सुरू होणार आहेत. पुन्हा उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाबामुळे केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती हे वातावरण तयार होणार आहे. पुन्हा एकदा आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिणेला मालदीवच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र जे नुकतंच विकसित झालं होतं तसं विकसित होण्याची शक्यता 12 तारखेला आहे. या मॉडेलनुसार 15 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु विशेष पावसाची नोंद होईल असं काही वाटत नाही. या एका मॉडेलने महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यात जे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती दाखवलेली आहे. आपण 13 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला 10 दिवसाचा तरी केरळ, तामिळनाडू आणि अतिउत्तरेकडील राज्यांमध्येच पावसाळी परिस्थिती आहे. हा अंदाज आपण अगदी 15 तारखेपर्यंत जरी सरकवला तरी विशेष वातावरणात बदल आपल्याला दिसत नाही. म्हणजे 15 मार्चपर्यंत तरी ECMWF मॉडेलने कुठेही पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दाखवलेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये 38 अंश सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीला उष्णतेची लाट कायम असल्याचं भारतीय हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे. मात्र 5 तारखेला उत्तरेकडून येत असलेल्या वाऱ्यांमुळे या तापमानात पुन्हा घट होण्याची शक्यता आहे. खास करून उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पुन्हा तापमान घसरण्याची शक्यता आहे, कारण नुकताच गेलेल्या WDमुळे उत्तरेकडील वाऱ्यांमध्ये गारवा आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की WD गेल्यानंतर जेव्हा उत्तरेकडून वारे येतात तेव्हा ते गारवा घेऊन येतात आणि पर्यायाने उष्णतामान 1-2% पुन्हा कमी होण्याची शक्यता राहते. आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्रामध्ये काही अंशाने ढगाळ परिस्थिती निर्माण होते. अरबी समुद्रातही ढगाळ परिस्थिती आहे आणि थोडे ढग हे अरबी समुद्रातून काही ढग उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना आपण बघतो आहोत. थोड्या प्रमाणात ढग हे उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने आपण सध्या बघतो आणि थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आजही राहण्याची शक्यता आहे.
अगदी आपण 5 तारखेपर्यंत हे थोडं ढगाळ वातावरण बघतो, त्यानंतर मात्र हे ढगाळ वातावरण कमजोर होणार आहे आणि जवळपास 10 तारखेपर्यंत तरी भारतामध्ये विशेष पावसाळी परिस्थिती असणार नाही. आणि त्यामुळे मी नेहमी सांगत आलो आहे की जानेवारी कोरडा गेला, फेब्रुवारी कोरडा गेला आहे, पूर्वार्ध देखील मार्चचा कोरडा आहे. त्यामुळं ही आम्ही जेव्हापासून अंदाज सांगतो तेव्हापासून नक्कीच हे चिंताजनक वातावरण आहे. परंतु बघूया त्याचे परिणाम एकूण हवामानावर काय होत आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.